श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेत आहोत तुळ राशीच्या जातकांना, अर्थात तुम्हाला जून 2024 हा संपूर्ण महिना कसा राहणार आहे, या महिन्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी तुमच्या जीवनात घडणार आहेत, कोणते बदल जाणवणार आहेत, शिक्षण योग, विवाह योग, वैवाहिक सौख्य, जोडीदाराचं सुख आणि याचबरोबर तुम्हाला या संपूर्ण महिनाभरात कोणत्या व्यवसायातनं लाभ प्राप्त होणार आहे, अशा अनेक माहितीपूर्ण गोष्टींची माहिती आपण आज जाणून घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. सुरुवातीलाच आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते की आजचा हा व्हिडिओ अतिशय खास आहे तुमच्यासाठी. तुम्ही तो सुरुवातीपासून शेवटपर्यंत श्रवण करावा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तुम्हाला 12 जून पर्यंतचा विशेष राहू शकतो आणि त्यातनं लाभ सुद्धा प्राप्त होऊ शकतो. अष्टमात गेलेले शुक्रदेव मात्र तुम्हाला महत्त्वपूर्ण कार्यामध्ये यश संपादन करून देण्यासाठी उत्तम म्हणता येईल. त्यामुळे व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने हा महिना तुम्हाला विशेष कार्य करायला लावणारा, स्मार्ट वर्क करायला लावणारा, महत्त्वपूर्ण डिसिजन घ्यायला लावणारा अशा पद्धतीने राहणार आहे. धनस्थानाची स्थिती पाहता धनेश मंगळदेव ज्यांचं गोचर तुमच्या राशीपत्रिकेतील सप्तमातनं होत आहे. सप्तम स्थानामध्ये मेष राशीचे मंगळदेव तुम्हाला एखादा भागीदारीचा व्यवसाय आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात लाभ प्राप्त करून देतील. हॉटेल व्यवसाय असू देत किंवा इतर कुठलेही व्यवसाय जे भागीदारीमध्ये तुम्ही करताय, अर्थात पार्टनरशिपमध्ये तुम्ही करताय, तर त्या व्यवसायातनं मोठा लाभ प्राप्त करून देण्यासाठी किंवा त्या व्यवसायासाठी मोठी गुंतवणूक करायला लावण्यासाठी प्रवृत्त करू शकतील. अशा पद्धतीने ग्रहस्थिती आहे. तृतीय स्थानाकडे वळूयात. पराक्रम, परिश्रम, कीर्ती, प्रसिद्धी आणि भावंडांचं सौख्य या संपूर्ण गोष्टींचा विचार आपण तिसऱ्या घरावरनं करत असतो. या तिसऱ्या घराचे अधिपती गुरुदेव जे अष्टमातनं गोचर करतायत वृषभ राशीतनं, त्यामुळे तुमच्या भावंडासमवेत एखादा जुना वाद परत उफाळून येऊ शकतो, तो समोर येऊन थांबू शकतो आणि तुम्हाला त्या वादाला, प्रसंगांना सामोरे सुद्धा जावं लागणार आहे. अर्थात हा महिना भावंडाच्या सौख्याच्या दृष्टीने मध्यम स्थिती दर्शवतो, परंतु कीर्ती प्रसिद्धीच्या बाबतीमध्ये मोठे बदल घडवून आणणारा ठरणार आहे. तुमच्या कामाचा गुणगौरव प्राप्त होऊ शकतो, त्या कामातनं कीर्ती प्रसिद्धी प्राप्त होऊ शकते. तुम्ही मीडिया क्षेत्रात कार्यरत असाल तर तुम्हाला या महिन्यात वर्कलोड वाढू शकतो. स्मार्ट वर्क आहे तुमचा, तुमच्या व्यक्तिमत्वाला प्रभावशाली करण्यासाठी किंवा त्या प्रभावशाली व्यक्तिमत्वाला समोर प्रेझेंट करण्यासाठी तुम्हाला जास्त कसरत घ्यावी लागणार आहे, जास्त कार्य करावं लागणार आहे. अशा पद्धतीने सुद्धा ग्रहस्थिती दर्शवत आहे. याचबरोबर चतुर्थ स्थानाकडे वळूयात. राशीपत्रिकेतील चौथं घर, ज्यावरून आपण वाहन वास्तूचं सौख्य पाहतो. वाहन वास्तू आपण रोज घेत नाही, परंतु वाहन वास्तू ज्या ठिकाणी आपण राहतो आणि जे वाहन आपण हाताळतो, वापरतो, त्याचं सुख कसं आहे हे पाहणं खूप गरजेचं ठरतं. ह्याच्या दृष्टीने विचार केला तर हा महिना उत्तम आहे. वास्तू खरेदी संदर्भात किंवा वाहन खरेदी संदर्भात सुद्धा हा संपूर्ण महिना तुम्हाला उत्तम साथसोबत करेल. या महिन्यामध्ये गुरुदेवांची, शुक्रदेवांची तुम्हाला विशेष कृपा प्राप्त होईल, शनिदेवांचं सहकार्य लाभेल आणि त्यामुळे तुमच्याकडनं एखादी चांगली वास्तू खरेदी करण्याचे योग येतील. पुढील स्थानाकडे वळूयात. राशीपत्रिकेतील सहावं घर, ज्यावरून आपण आरोग्य पाहतो आणि याचबरोबर याच ठिकाणावरून आपण आपल्या जीवनामध्ये एखादं खरेदी विक्री संदर्भातलं कार्य घडून येईल का, किंवा जे खरेदी विक्री करणारे व्यावसायिक वर्ग आहे यांच्यासाठी ग्रहस्थिती कशी आहे हे समजून घेऊयात. या ठिकाणी असणारी राहुदेवांची उपस्थिती आणि या ठिकाणी असणारी गुरुदेवांची रास, गुरुदेव अष्टमातनं गोचर करतात, त्यामुळे अचानक एखादी संधी प्राप्त होऊ शकते. त्या संधीचं सोनं करणं आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात लाभ प्राप्त करून घेणं असे शुभ ग्रहमान तुम्हाला या संपूर्ण महिनाभरात आहे. राहुदेवांच्या उपस्थितीमुळे तुम्हाला तुमच्या कार्याला गती प्राप्त करून घेताना किरकोळ प्रमाणाचे अडथळे सुद्धा येणार आहेत, परंतु त्या अडथळ्यांवरती मात करून तुम्हाला एक अतिशय उत्तम व्यावसायिक म्हणून ओळखलं जाणं, नावाजलं जाणं असे सुद्धा ग्रहमान याच महिन्यात दर्शवत आहे. त्यामुळे काळजी नसावी. आरोग्याच्या दृष्टीने विचार केला तर या महिन्यामध्ये एखादा जुना आजार जसा बीपी, शुगर सारखा आजार असेल तुम्हाला किंवा थायरॉइड असेल तर ह्या आजारासंदर्भात तुम्हाला कुणबुण जाणवू शकते आणि त्यासाठी तुम्हाला विशेष मेडिसिन घेणं किंवा डॉक्टरांची भेट घेणं असे काहीसे योग येऊ शकतात. या महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यामध्ये हा काळ नक्कीच तुम्हाला जाणवू शकतो. तब्येती संदर्भात चढ उतार जाणवू शकतात, तर विशेष काळजी तुम्ही त्या दरम्यान नक्कीच घ्यायची आहे. जोडीदाराच्या सौख्याच्या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी असणारी मंगळदेवांची रास, मंगळदेव त्याच ठिकाणी आहे, त्यामुळे तुमच्या जोडीदाराची साथ सोबत तुम्हाला लाभेल. त्यांच्या समोर एखादा आध्यात्मिक धार्मिक कार्य करताना त्यांची साथ सोबत तुम्ही कराल, अशा पद्धतीने उत्तम ग्रहस्थिती आहे. घरामध्ये एखादं धार्मिक मांगलिक कार्य घडून येण्याचे सुद्धा शुभ संकेत आहेत. अर्थात हे तुमच्या संततीच्या बाबतीमध्ये होऊ शकतं. त्यांच्या विवाह कार्यासाठी तुम्ही प्रयत्न करताय, झटताय, तर तुम्हाला त्याच्यामध्ये यश येऊ शकतं. अशा पद्धतीने ग्रहस्थिती आहे आणि त्या मांगलिक कार्याचा तुम्ही नक्कीच आनंद घेऊ शकणार आहात. अशा पद्धतीने उत्तम ग्रहस्थिती आहे. नवीन व्यवसाय करायचा आहे भागीदारी संदर्भातला तर तुम्ही या महिन्यात नक्कीच करा. त्या व्यवसायाला सुरुवात केल्यामुळे तो व्यवसाय सुरुवातीपासूनच तडफदारपणे आणि योग्य डिसिजन घेऊन उत्तमरित्या तुम्ही करू शकाल आणि त्या व्यवसायाला पुढे नेऊ शकाल. अशा पद्धतीने उत्तम ग्रहस्थिती आहे. या सणाच्या दृष्टीने विचार केला तर नवीन नोकरीची संधी तुम्हाला 14 जून नंतर प्राप्त होणार आहे. 14 जून पर्यंत तुम्ही आहे त्या ठिकाणी सर्व्हिस करा किंवा नवीन बदलायची असेल तर 14 जून नंतरचा कालावधी तुम्हाला उत्तम आहे. नवीन सर्व्हिसच्या प्रयत्नात असाल, आणखीन तुम्ही आत्ताच नुकतं शिक्षण पूर्ण केलं आहे आणि नवीन नोकरीच्या संधीत असाल तर तुमच्यासाठी सुद्धा ग्रहस्थिती उत्तम आहे. जे आत्ताच 10वी 12वी उत्तीर्ण झालेले आहेत आणि शिक्षण घ्यायचं आहे, पुढे काय करावं असा डिसिजन तुमचा होत नसेल तर शिक्षणाच्या दृष्टीने विचार केला तर तुम्हाला या महिन्यामध्ये शनिदेवांची विशेष कृपा आहे. उत्तमरित्या तुम्ही शिक्षणाचे ऍडमिशन घेऊ शकाल, त्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या अडचणी येणार नाहीयेत. अशा पद्धतीने उत्तमरित्या तुमचं ऍडमिशनचं काम होऊ शकतं. अर्थात कुठल्या क्षेत्रामध्ये शिक्षण घ्यावं, कुठे करिअर आहे, या सगळ्या दृष्टीने विचार केला तर तुमची जन्मलग्न कुंडली हाताळणं आवश्यक ठरतं. तुम्हाला तुमच्या जन्मलग्न पत्रिकेप्रमाणे उत्तम शिक्षणयोग माहिती करून घेता येऊ शकतो, परंतु राशीपत्रिकेप्रमाणे आपण ऍडमिशनचं काम होईल का एवढंच पाहू शकतो. तर त्या दृष्टीने विचार केला तर उत्तम ग्रहस्थिती आहे. प्रेम प्रणयाच्या दृष्टीने सुद्धा हा महिना उत्तमच म्हणता येईल आणि भाग्योदयाच्या दृष्टीने सुद्धा हा महिना उत्तमच म्हणता येईल. तुमचा प्रियकर प्रेयसी यांच्या शिक्षणाबाबतीमध्ये किंवा करिअर बाबतीमध्ये तुम्ही विशेष काळजी चिंतेत असाल तर नक्कीच तुम्हाला भाग्योदयाची संधी आणि त्यांच्या जीवनामध्ये एखादी चांगली वार्ता प्राप्त होऊन तुम्हालाही आनंद प्राप्त होण्याची संधी या महिन्यात प्राप्त होऊ शकते. कारण बुधदेव 14 तारखेनंतर भाग्यात जाणार आहेत, ते भाग्येश आहेत, तर हा नक्कीच मोठा महत्त्वपूर्ण बदल तुम्हाला जाणवणार आहे. संतती सौख्य सुद्धा तुम्हाला या महिन्यात विशेष उत्तम प्रकारचं लाभणार आहे. अर्थात भाग्योदयाच्या दृष्टीने आणि संतती सौख्याच्या दृष्टीने, शिक्षणाच्या दृष्टीने अतिशय उत्तम प्रकारची ग्रहस्थिती तुम्हाला या संपूर्ण महिन्याभरात प्राप्त होत आहे. कर्मस्थानाकडे वळूयात. राशीपत्रिकेतील दहावं घर, ज्यावर आपण आपलं कर्म पाहतो, काम पाहतो, उद्योग व्यवसाय, नोकरी पाहतो, या सगळ्या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी असणारी कर्क रास, चंद्रदेवांची रास आणि या ठिकाणी असणारी मंगळदेवांची दशमदृष्टी, त्यामुळे तुम्हाला विशेष कार्य करायला लावतील, तडफदारपणाने एखादा निर्णय घ्यायला लावतील. म्हणजे तुमच्या कर्मस्थानामध्ये असणारी जलतत्वाची रास आहे, तुमचे जर द्रव पदार्थ संदर्भातील व्यवसाय असतील तर ते मोठ्या प्रमाणात त्यातनं उलाढाल होऊ शकते. सोने चांदीचे व्यापारी वर्ग यांना सुद्धा हा महिना विशेष गुंतवणूक करून ठेवण्यासाठी, साठवणूक करून ठेवण्यासाठी, तुमचा सोने खरेदी करून ठेवण्यासाठीचा हा उत्तम म्हणता येईल. या महिन्यामध्ये तसे योग आहेत. याचबरोबर कन्स्ट्रक्शन बिल्डिंग संदर्भातील मटेरियल सेल करणारा वर्ग, स्वतः तुम्ही कन्स्ट्रक्शनचं काम करत असाल तर तुमच्यासाठी सुद्धा हा महिना विशेष लाभदायक आहे. तुम्हाला कामामध्ये गती प्राप्त होईल, कामाला जे लागणारे आर्थिक सहाय्य असेल ते सुद्धा प्राप्त होईल, त्यातनं मोठा बदल घडवून आणू शकाल तुम्ही आणि तुमचा व्यवसाय उच्च लेवलला घेऊन जाऊ शकाल. अशा पद्धतीने ग्रहस्थिती आहे. लाभस्थानाकडे वळूयात. लाभस्थानामध्ये असणारी रविदेवांची रास, रविदेवांचं गोचर अष्टमातनं होत आहे आणि 14 जून नंतर ते भाग्यातनं होईल. अर्थात तुम्हाला मोठ्या प्रमाणात लाभप्राप्ती भाग्यस्थानात गेलेले रविदेव करून देतील. अर्थात तुम्हाला 14 जून नंतरचा कालावधी मोठ्या प्रमाणात खरेदी विक्री संदर्भातील कार्य करण्यासाठी आणि मोठे लाभ प्राप्त करून देण्यासाठी उत्तम म्हणता येईल. खर्चाच्या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी असणारी बुधदेवांची रास, बुधदेवांचं गोचर अष्टमातनं होत आहे 14 जून पर्यंत, त्यामुळे 14 जून पर्यंत मोठ्या प्रमाणात खर्च होऊ शकतो. एखाद्या ठिकाणी तो सकारात्मक पण खर्च होणार आहे या महिन्यामध्ये, पण एखाद्या ठिकाणी तुम्हाला विनाआवश्यक खर्च करण्याचे योग 14 जून पर्यंत आहेत, परंतु 14 जून नंतर मात्र तुमच्या उद्योग व्यवसायासाठी किंवा योग्य ठिकाणी तुम्ही खर्च करणार आहात त्या ठिकाणी गुंतवणूकच तुमची होणार आहे. आता आपण सगळ्यात महत्त्वाची असते ती उपासना, उपासनेकडे वळूयात. उपासनेच्या दृष्टीने विचार केला तर तुमच्या शिक्षणामध्ये उत्तम यश येण्यासाठी, कारण गुरुदेव तुम्हाला अष्टमात्न गोचर करतात, तुम्हाला आठवा गुरु सुरू आहे, तर संपूर्ण वर्षभराच्या कालावधीसाठी तुम्हाला दत्त उपासना करणं आवश्यकच आहे, परंतु या महिन्यामध्ये तुम्हाला दत्त उपासना थोडीशी जास्त करावी लागणार आहे. वाढवा म्हणजे तुमच्या कार्यामधली गती मंदावणार नाही, कार्य एकसारखं चालू राहील, त्यामुळे तुम्ही मागे येणार नाही, प्रत्येक कार्यामध्ये तुम्ही सक्षमपणे पुढे जाऊ शकाल. त्याचबरोबर शनिदेव तुमच्या पंचमात आहे, त्यामुळे शिक्षणामध्ये उत्तम प्रकारचं यश प्राप्त व्हावं आणि कुठल्याही प्रकारच्या अडथळे अडचणी येऊ नयेत, कारण राहुदेवांची 12वी दृष्टी पंचमेशावर आहे, त्यामुळे ते अडथळे येऊ शकतात, तर ते येऊ नये आणि तुमचं शिक्षण थांबू नये यासाठी तुम्हाला रीम राहवे नमः हा जप रोज 27 वेळा करायचा आहे. विवाहाच्या दृष्टीने विचार केला तर तुम्हाला हा आठवा गुरु सुरू आहे. आठव्या गुरुमध्ये विवाह होत नाही, आठव्या गुरुमध्ये विवाह करू नये असे बरेच जण म्हणतात, परंतु असं नाही. तुमच्या जन्मलग्न पत्रिकेप्रमाणे तुम्हाला विवाह योग सुरू असेल आणि आठवा गुरु जरी असला तरी आपण गुरुदेवांच्या उपासनेमध्ये राहून तुमचं विवाहाचं कार्य संपन्न करू शकतो. आठव्या गुरुमध्ये विवाह होताना घडताना थोड्याशा अडचणी येतात, विलंब होतो, मनासारखी स्थळं न येणं किंवा घडून न येणं अशा काही अडचणींना सामोरं जावं लागतं. पण खचून न जाता प्रत्येक प्रसंगांना सामोरं जाणं आणि त्या कार्यातनं तुम्हाला यश संपादन करून घेणं अशी तुमची रास म्हणून ओळखली जाते तुळ रास. तर नक्कीच तुम्हाला या महिन्यात पण तेच कार्य करायचं आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये सामंजस्याने आणि धाडसी वृत्ती जागृत ठेवून निर्णय घ्यायचे आहेत. तर सगळ्यात दत्त महाराजांची तुम्हाला या संपूर्ण महिनाभर करायचे आहे. तर आज आपण विवाहाचे कार्य संपन्न करून देण्यासाठी दत्त उपासना करावी ही संपूर्ण माहिती घेतली आणि त्याचबरोबर तुम्हाला या महिन्यात विवाह योग आहे का हे सुद्धा समजून घेतलं. विवाहयोग समजून घेताना तुमच्या जन्मलग्न पत्रिकेप्रमाणे समजून घेणं अतिशय महत्त्वाचं ठरतं. त्यामुळे तुम्हाला विवाहाचे योग कसे आहे, स्थळ कुठल्या दिशेचे मिळेल, अंतर किती असेल अशा सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टींचा सुद्धा विचार विनिमय करता येऊ शकतो. पण त्यासाठी तुमची जन्मलग्न पत्रिका पाहणं आवश्यक ठरतं. राशीपत्रिकेप्रमाणे आठवा गुरु सुरू आहे. आठव्या गुरुमध्ये विवाहाचं कार्य संपन्न व्हावं यासाठी दत्त उपासना करणं अत्यंत महत्त्वाचं ठरतं. आज आपण ही संपूर्ण माहिती घेतली. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसोबत. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.